नमस्कार मंडळी, एकीकडे तुम्ही बघितलं की कॅलिफोर्नियाला आग लागली आहे वेस्ट कोस्टला, तर ईस्ट कोस्टला स्नोची
Where this truck you see there jackknifed on a highway.
Breaking news this morning, new evacuation orders overnight in the Palisades fire all the way to the 405 as these winds just continue to push flames.
warning आहे आणि भयंकर snow झालाय सगळीकडे. जेव्हा आग लागलेली तिकडे मिडवेस्टमध्ये इथे स्नोची warning होती आणि ईस्ट कोस्टला.
5 people have lost their lives, but even
तर ही बघा winter warning.
Tens of millions of Americans are under winter weather alerts as snow, ice, whipping winds, and plunging temperatures move from Missouri to the East Coast. Icy roads have caused dangerous conditions throughout the Midwest, including Kansas City.
Midwest केंटकीपासून
That's where this truck you see there jackknifed on a highway.
Kansas सिटीला snow झाला आणि बऱ्याच ठिकाणी स्नो झाला. हे बघा सगळे ट्रक कसे हळूहळू चाललेत.
Several major roads were forced to close. Yesterday, Louisville, Kentucky saw more than 9 inches of snow in one day for the first time since 1998.
केंटकीला कधी स्नो होत नाही, 9 इंचपेक्षा जास्त snow झाला.
The governor has declared a state of emergency.
State of emergency जाहीर करण्यात आली.
See.
हे बघा स्नोचे ढीग पडलेत सगळीकडे. तर अशी मजा आहे, मजा म्हणण्यापेक्षा कॉन्ट्रास्ट किंवा विषमता आहे अमेरिकेत. तुम्ही बघितलं की वेस्ट कोस्टला एवढी आग आणि आग विझवायचे एवढे प्रयत्न चाललेले, लोकांना इव्हॅक्युएट करण्यात आलं, तर तिकडेच ईस्ट आणि वेस्ट, ईस्ट आणि मिड वेस्ट स्नोची वॉर्निंग इतकी की स्टेट इमर्जन्सी आणि सगळं बंद करण्यात आलं. तर हे असं का होतं हे आपण पहिलं थोडक्यात बघूया. त्याच्यासाठी मी तुम्हाला हा USचा मॅप दाखवणार आहे परत एकदा. वेस्ट कोस्ट जिथे आहे लेफ्ट साईडला डावीकडे, तिकडे तुम्ही बघताय कॅलिफोर्निया एकदम एक्स्ट्रीमला आहे ग्रीन, आणि तेच तुम्ही बघितलं ईस्ट कोस्ट किंवा मिड वेस्ट हे राईट साईडला आणि मध्यभागी आहे. जे मी तुम्हाला आत्ता सांगत होती कॅन्सस सिटी आहे, तुम्हाला दिसते सेंटरमध्ये आहे, ओक्लाहोमाच्या वरती ब्लॅक लाईनच्या वरती आहे. नाव वेस्ट कोस्ट कॅलिफोर्निया जिथे लॉस एंजलस आहे तिथपासून जर तुम्हाला मॅसेच्युसेट्स जिथे आम्ही राहत आहोत तिथे जर यायचं असेल तर तुम्हाला मी आता दाखवणार आहे की ड्राईव्ह करून किती डिस्टन्स लागतं आणि फ्लाईटनी जवळजवळ 6 तासांचं डिस्टन्स आहे कॅलिफोर्निया ते मॅसेच्युसेट्स. तुम्हाला जर ड्राईव्ह करायचं असेल तर तुम्हाला 45 तास लागतील, कारण डिस्टन्स आहे 4000 माइल्स. तर तुम्हाला अंदाज आला असेल की किती दूर आहोत आम्ही आणि म्हणून आम्ही सेफ आहोत. बऱ्याच लोकांनी चौकशी केली, त्याबद्दल खूप आभारी आहोत आमची एवढी काळजी केल्याबद्दल. आणि फ्लाईटचं डिस्टन्स हे बघा 6 ते 6.5 तास लागतात जवळजवळ, एवढं डिस्टन्स आहे आणि त्यामुळे वातावरणात एवढी विषमता आहे. म्हणूनच आमच्या कोस्टला ईस्ट कोस्ट म्हणतात, कायम थंड असतं. आमच्या वरती डोक्यावरती कॅनडा आहे, त्यामुळे सतत थंड वारे येत असतात. तर वेराज इकडे तुम्ही बघितलं तर सगळं गरम आणि उष्म वातावरण आहे ग्रीष्मासारखं.
8 inches of snow, but some places in the state got over a foot of snow.
जेव्हा तिथे आग चालली होती तेव्हाच इथे मिडवेस्टला एवढा snow आणि स्नोची Warning, freezing rains, सगळं ठप्प पडत होतं.
But we know around St. Louis, schools are closed, flights have been canceled. I was speaking to a manager of operations yesterday in charge of plowing the roads in St.
म्हणजे किती कॉन्ट्रास्ट, किती विषमता आहे. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की आमच्या इथे पण काय झालं ईस्ट कोस्टला. हे बघा, गाड्या चालत नाहीत अशा वेळेला स्नोमध्ये एक वेगळीच emergency असते.
Louis County. He has 3,200 lane miles to
आगीचा धोका नसतो पण लाईट जातात, इलेक्ट्रिसिटी जाते, मग ज्याच्यामुळे थंडीमध्ये लोक घरात गारठून जातात. फायर प्लेस बंद होते. वुडन फायर प्लेस असेल तरच फायदा होतो. गाड्या बघितलं तुम्ही कशा फसतात, ट्रक कसे फिरतात, म्हणजे इकडे वेगळ्या प्रकारचे धोके निर्माण होतात स्नोमुळे. तुम्ही बघितलं ट्रक कसा फिरलेला मगाशी एक पहिल्या व्हिडिओमध्ये. आणि हे बघा किती स्नोचे डोंगर झालेत सगळीकडे. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे, हे मिडवेस्ट झालं, आता मी तुम्हाला दाखवणार आहे जिथे मी ॲक्च्युली राहते तिथे काय झालं. वेस्ट कोस्टला वॉर्निंग चालू होती तेव्हा आमच्या इथे ईस्ट कोस्ट बॉस्टनला स्नोची वॉर्निंग चालू होती. 6 ते 8 इंच स्नो होणार होता. आणि हा जो डावीकडे माणूस आहे तो बॉस्टनला क्विन्सी मार्केट एक फेमस जागा आहे तिथे दाखवतोय की आधीच्या स्नोमुळे 1 ते 1.5 इंच स्नोमुळे एवढा स्नो पायलअप झाला आहे. आणि हे डाऊनटाऊन बॉस्टन क्विन्सीची जागा आहे, तिकडे वीकेंडला, म्हणजे आत्ता जो वीकेंड गेला तो किती तारीख होती बरं, 19-20 तारखेला जवळजवळ 6 ते 8 इंच स्नो एक्सपेक्टेड होता. आणि त्याच विषयी हा माणूस आता इथे सांगत आहे.
Of snow could cover beautiful Quincy Market by tomorrow morning at this time. Just for some historical perspective for you, the last time Boston Logan picked up over 8 inches of snow was over 1,000 days ago, 1,059 days ago to be exact. That was on
Snow to clean up, about 5 inches in the Boston area, lingering snow and ice, even though it's going to end very early this morning, you've got to clean it up before it just turns rock solid.
आता तेव्हाच्या ह्या न्यूज आहेत. आणि दुसरी विशेष गोष्ट म्हणजे स्नो झाल्यानंतर बरेच जण विचारतात की स्नो काढता का तुम्ही? स्नो जर काढला नाही तर टेम्परेचर खूप कमी होतं रात्री, म्हणजे इतकं कमी होतं की आता काल आमच्याकडे टेम्परेचर जवळजवळ 0 डिग्री फॅरनाईट झालेलं, म्हणजे -20 -30 degree centigrade. मग अशा वेळेला ते जे स्नो आहे तो घट्ट आईस स्लेट होतो, म्हणजे जर तुमचा रस्ता जराही स्लोपिंग असेल तर तुमची गाडीच वर जाणार नाही किंवा गाडी स्लिप होणार, कारण आईसची लादी होणार त्याची. आणि म्हणून तो स्नो जेव्हा पडतो तेव्हा फ्लफी असतो आणि म्हणून तो लगेचच काढायला लागतो. हे बघा टेम्परेचर्स खरोखरच ह्याच्याहूनही कमी गेलेले. ते बघा -2 बेवर्ली, 0 बॉस्टन. बघितलं, 0 डिग्री फॅरनाईट म्हणजे -20 to -30 convert करून बघा सेंटीग्रेड. इतकं थंड होतं की बाहेर गेल्यावर असे हात एकदम फ्रीज होत होते. फ्रीजरच्या पेक्षा पण कमी टेम्परेचर होतं बाहेर, म्हणजे तुम्हाला सगळं तोंड वगैरे सगळं कव्हर करून जायला लागतं.
That's kind of the jackpot area where most of the snow from this storm fell, although it's not overwhelming. It's a measurable snow that we could actually deal with.
Yes, but of course, though, snow is snow. And Holden, by the way, it's just one community with several inches of fresh snow on the ground this morning. Boston 25 News reporter Ryan Breslin.
आमच्या आधी स्नो येण्याआधी होल्डन म्हणून एक कम्युनिटी आहे, तिकडे स्नो झालेला, तिकडे त्यांनी मेजर करून दाखवला की स्नो किती झाला आहे.
तर मला तुम्हाला दाखवायचं होतं की किती कॉन्ट्रास्टिंग वेदर. कॅलिफोर्नियामध्ये लोकांची घरं आगीने जळत आहेत आणि आग विझत नाही आहे, तर एकीकडे ईस्ट कोस्ट आणि मिडवेस्टला स्नो 5 इंचाचा स्नो झाला आहे होल्डन एका कम्युनिटी किंवा टाउनमध्ये, म्हणून ते मोजून दाखवत आहेत. हा त्यांचा आमच्या आधी झाला, त्याच्यानंतर आमच्या इथे जवळजवळ असा 5 ते 6 इंच झाला. स्नोमध्ये पण बरेच प्रकार असतात. लाईट अँड फ्लफी असेल तर काढायला सोपा जातो, वेट असेल, जड असतो, काढायला खूप अवघड जातो. आणि जर स्नो काढला नाही तर या स्नोची नंतर आईस स्लेट बनते आणि आईस स्लेट बनली तर त्याच्यावरनं गाडीची चाकं जी आहेत ती घसरतात आणि गाडी सरकायला त्रास होतो. म्हणून लगेचच्या लगेच हे रस्ते क्लीन करायला लागतात. ह्याच्यासाठी government million to million dollars खर्च करते, तेव्हाच हे रस्ते लगेच क्लीन होतात. ज्या शहरांमध्ये पहिल्यांदा दाखवलं, मिडवेस्ट, केंटुकी वगैरे, तिकडे प्रॉब्लेम असा आहे की ते लोक इक्विप नाही आहेत स्नो काढायला, कारण त्यांच्याकडे सतत स्नो होत नाही. वेराज बॉस्टनमध्ये नेहमी स्नो होतो, त्याच्यामुळे इक्विप असतो. ते बघा, मागे माणूस सायकल चालवतोय <laughs> एवढ्या स्नोमध्ये सुद्धा. म्हणजे लोकांना सवय झाली आहे स्नोची की स्नो पडतो, निघतो, रस्ता साफ होतो, लोक गाड्या चालवतात, स्कूल पण एखाद दिवस बंद होतं. पण बाकीच्या टाउन्समध्ये अक्षरशः इमर्जन्सी होऊन सगळं बंद होतं. माझ्या घरीही काही एक्सेप्शन नव्हतं. जसा 6 इंच स्नो झाला, माझा नवरा जय खाली गेलं आणि खाली गेल्यावरती त्यांनी स्नो ब्लोईंग चालू केलं लगेच, कारण आता सनी दिसतंय पण टेम्परेचर थंड आहे. टेम्परेचर जवळजवळ 2 ते 3 डिग्री होतं, म्हणजे 18-20 मायनस डिग्री, तरी कवर करून जायला लागतं. हा बघा, स्नो जवळजवळ 6 इंच झालेला सगळीकडे. हा थोडा क्लीन केला आहे, थोडा बाकी आहे आणि आता इकडे येऊनही तो क्लीन करेल स्नो. हा आमचा लेक पूर्ण स्नोने कव्हर झाला आहे. हे बघा, हे असं स्नो ब्लोविंग करायला लागतं. आणि तुम्हाला वाटेल की स्नो ब्लोईंग का करायचं, कोणाला का नाही बोलवायचं? तर आमच्या बाजूचे लोक जे बोलवतात, तर ड्राईव्हवे जितका मोठा असतो तितका तुम्हाला पर सेशन $200 वगैरे द्यायला लागतात मिनिमम स्नो आणि असा स्नो झाला तर. त्यामुळे प्रत्येकाला स्वतःचं स्नो ब्लोवर ठेवायला लागतं आणि स्नो क्लीन करायला लागतं. तर हे असं आहे इकडचं वातावरण. तर तुम्हाला तेच दाखवायचं होतं की किती कॉन्ट्रास्टिंग, एकीकडे स्नो तर एकीकडे फायर, असं आहे अमेरिकेचं वातावरण. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा आणि सगळ्यांना फॉरवर्ड करा. आणि माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा. SonalFromUSAMarathi. Bye bye.